आहे प्रशांत यादव. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे की अशाच या युवक महोत्सवातून हा कलाकार उभा राहिलेला आणि आज परीक्षक म्हणून आज इथं उपस्थित आहे, तर ह्याचं विशेष कौतुक आहे. प्रशांत यादव याचेही आपण स्नेहवस्त्र, पुष्पगुच्छ, सन्मान चिन्ह आणि ग्रंथ देऊन स्वागत केलेलं आहे.
विद्यापीठाचा एक माजी विद्यार्थी यादव या ठिकाणी आला होता, तर तो आल्यानंतर कसा आला ते मी बघितलं, काय निष्ठा असतात त्या पण बघितला. सार्वजनिक ठिकाणी आपल्या मनामध्ये जे आहे ते रिफ्लेक्ट केल्या वाचून कुणी थांबत नाही. तो या पायरीचं दर्शन घेऊन आला, त्याला ते माहिती आहे की ही पायरी काही साधीसुधी पायरी नाही आहे, या पायरीनेच आपणाला उंची प्राप्त करून दिली. ही फक्त फिजिकल अपराईज नाही, तर ही आपणाला सर्वस्व अपराईज करते अशी पायरी आहे. म्हणून तो दर्शन घेऊन आला. शिक्षक असल्यामुळे खोड असते ना, कुठली गोष्ट बारकाईनेच बघायची बघायची तेव्हा, तर ते कसा पाया पडत होता ते पण मी बघितलं. तुम्हाला सांगतो की त्याची ॲक्शन नुसते ॲक्शन नव्हते, मी फार तर फार एक बोट टेकवलं असतं, सगळे बोटं काही टेकवले नसते, पण त्याने तसं केलेलं नाही. त्याच्या अंतर्यामी जे होतं ते त्याच्या कृतीतनं सारं काही दिसलं. युवा महोत्सवातनं हा एक विद्यार्थी घडला नाही या कॅम्पसमधनं, मला याचा आनंद आहे. आणि आजच्या युवा महोत्सवामध्ये आपण सर्वजण आपलं अंगीभूत जे काही गुण आहेत, ज्या काही क्षमता आहेत, जे काही कौशल्य आहे ते इथं उत्तमोत्तम, the best of best सादर करावं.
धन्यवाद सर. यानंतर या उद्घाटन समारंभाचे अध्यक्ष कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के सरांना विनंती करते की त्यांनी त्यांचे अध्यक्ष मनोगत व्यक्त करावे.
फॅन फक्त बंद करा, नाही तर इकडे फिरवा थोडासा. फॅन फक्त असं. बरोबर. कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठ सातारा या विद्यापीठाचा तिसरा युवा महोत्सव, या युवा महोत्सवाचे उद्घाटक ज्यांनी प्रत्यक्ष हाडामासाचा बहिर्जीच त्यांच्या व्याख्यानातून आपल्यासमोर सादर केला ते अजयजी तपकिरे साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, आपणा सर्वांचे मार्गदर्शक, रयत शिक्षण संस्थेचे सचिव माजी IAS माननीय विकासजी देशमुख साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सन्मित्र, मार्गदर्शक, रयत शिक्षण संस्थेचे उच्च शिक्षण विभागाचे सहसचिव माननीय डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे साहेब, माध्यमिक विभागाचे सहसचिव माननीय श्री BN Pawar साहेब, ऑडिट विभागाचे सहसचिव आणि शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय डॉक्टर राजेंद्रजी मोरे, आयोजक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बेटी जाधव सर, DG महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर गणेशजी जाधव सर, विद्यापीठाचे कुलसचिव आणि माझे सहकारी माननीय डॉक्टर विजयकुमार कुंभार, या कार्यक्रमाच्या निमित्ताने विचारमंचावर उपस्थित असलेले अधिष्ठाता doctor Waware sir, doctor Mahanwar sir, doctor Salunke sir, doctor Namdas sir, माझे दोन सहकारी, तीन सहकारी ज्यांचं विशेष कौतुक मी केलं पाहिजे ते माननीय रामराजे निंबाळकर, काय आलं माने देशमुख, रामराजे माने देशमुख, डॉक्टर सूर्यवंशी आणि या कार्यक्रमाच्या समन्वयक डॉक्टर विद्या पाटील, आपण सर्व परीक्षक, विद्यार्थी, शिक्षक आणि बंधू भगिनी सर्वांना या युवा महोत्सवाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. इथे आता आपण तपकिरे साहेबांचं व्याख्यान ऐकलं आणि ते व्याख्यान ऐकल्यानंतर त्याने कलाकार जीवन कसा जगतो आणि सामान्य माणूस जीवन कसा जगतो याची एक सीमारेषा सांगितली आणि मला मोठं आश्चर्य वाटलं की कलाकार जीवन जगतो आणि ज्यांच्या अंगी काही कला नाही ती माणसं जीवन घालवत आहेत. आणि ही गोष्ट खरीच आहे पहा की जीवनाकडे पाहण्याचा खूप आगळा वेगळा असा एक दृष्टिकोन त्यांनी आपणा सर्वांना सांगितला. विद्यापीठांतर्गत शिक्षण घेत असलेले जे काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांची सर्वंकष अशी डेव्हलपमेंट व्हावी असं वाटत असेल तर त्यांच्या अंगी असलेले जे अनेक कला असतील, जे अनेक गुण असतील, जे अनेक प्रकारच्या कृती करण्याचं सामर्थ्य असेल, या सर्वांचं भरण पोषण विद्यापीठाच्या माध्यमातून, महाविद्यालयाच्या माध्यमातून व्हावं.
त्याने सांगितलं की पूर्वी हा युवक महोत्सव होता, मग युवती का नको म्हणून युवा महोत्सव झाला. युवा या शब्दाचा अर्थ आपणाला माहिती आहे की जी यजू आहे, म्हणजे कुठलंही कार्य करण्यासाठी जी शक्ती, जी ताकद कधीही उपलब्ध होऊ शकेल, तिला आपण एक नीट मार्ग, एक चांगला मार्ग, एक सन्मार्ग याच्याकडे जर वळवायचा असेल तर त्यांच्या अंगी जे काही कलागुण असतील त्याला निश्चितच आपण त्याचं भरण पोषण केलं पाहिजे. आणि म्हणून विद्यापीठाच्या माध्यमातून आपण युवा महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. नावच आहे युवा महाउत्सव. आणि मग या महाउत्सवामध्ये इथे जे माझे विद्यार्थी भगिनी आणि बंधू आहेत त्या प्रत्येकाच्या मनामध्ये, म्हणजे मी तर जीवशास्त्राचा शिक्षक असल्यामुळे मी नेहमी सांगतो की ज्या प्राण्याला मेंदू नाही त्या प्राण्याला सुद्धा वाटतं की माझ्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे आणि तो लाईटला रिफ्लेक्शन देतो. अमिबा नावाचा प्राणी आहे, त्याला मेंदू नाही आहे, पण आपण लाईट बंद केली आणि सुरू केली की तो त्याला रिस्पॉन्ड देतो. आपण तर हाडामासाची माणसं आहेत पा, आणि हाडामासाची माणसं असल्यामुळे आपल्याला तर रिस्पॉन्ड देणंच आलं. आणि मग याच्यामध्ये आपणापैकी प्रत्येकाला जो रिस्पॉन्ड द्यायचा याच्यामध्ये प्राणी आणि मनुष्य वेगळे झाले. पहा, प्राण्यांना रिस्पॉन्ड करता येत नाही. एका वासराला गाय भेटली म्हणून त्या वासराला सांगायचं का आई तू भेटल्याचा मला कोण आनंद झाला, तर माणसाचं मूल खूप चांगलं सांगतं, पण गाईच्या वासराला तेवढं चांगलं काही सांगता येत नाही. तर भावभावनांना सांगता येण्याची, कम्युनिकेट करण्याची जी काही कला आहे ती कला माणसांच्यामध्ये प्रगत झाली, प्राण्यांच्यामध्ये ती तेवढी प्रगत झाली नाही. म्हणून प्राणी प्राणी राहिले आणि मनुष्य मनुष्य राहिला. मी इतर गावाकडचा मनुष्य आहे, तुम्ही पहा की काय सापडलं नाही प्राण्यांना. तर माझे विद्यार्थी आता इथं आज दुपारच्या वेळेला ज्या अतिशय हॉटस्पॉट्स राहणार आहेत त्याच्यामध्ये नृत्य, म्हणजे जेव्हा नाच म्हणजे नृत्याचा प्रोग्राम असेल तेव्हा इथे एवढी गर्दी होईल की काही हे नको. तर मी एकदा एक करडू असतं ना, शेळीचं करडू, तर त्याची आई आल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला त्या करडाने जशा उड्या मारल्या त्या बघितल्या तपकर साहेब, मला असं वाटतं की त्याला कोणी मार्गदर्शन केलं नव्हतं, त्याला कोणी शिकवलं नव्हतं, पण त्याच्यामध्ये जी नजाकत होती ती नजाकत मला पुन्हा कधी कुठल्याही प्राण्याच्या मध्ये दिसली नाही. म्हणजे हा भ्रम नको का आपणच उत्तमातलं उत्तम करतो, ते करडू सुद्धा उत्तम करतो, त्याला फक्त स्पीच नाही पा, त्याला फक्त स्पीच नाही.
तपकरे साहेबांनी खूप महत्त्वाची घटना सांगितली. मला मोठं आश्चर्य वाटलं त्यांच्या अभिरुचीचं. मुळात त्यांनी बहिर्जी जसा सादर केला की काय नव्हतं त्यांच्या भाषणामध्ये. तुम्हाला सांगतो की त्यांच्या भाषणामध्ये एक अतिशय परिपक्वता होती. ते काय बोलतायत त्याच्याकडे माझं बारकाईने लक्ष होतं की ते कुठल्याही घटनेचं विश्लेषण कसं करतात. त्यांच्या भाषणामध्ये हावभाव होता, कारण बहिर्जी हे स्पाय होते आणि एक स्पाय म्हणजे एक गुप्तहेर, तर त्याला गुप्तता तर ठेवावीच लागणार आहे. त्याच्यामुळे तो उत्तम नट असावा लागणार आहे, तो उत्तम अदाकार असावा लागणार आहे. जे नाही ते भासवायचं आणि जे आहे ते लपवायचं, याच्यासाठी केवढी मोठी अदाकारी करावं लागणार आहे. तपकरे साहेब, तुम्ही इथं बोलत होते तेव्हा मी तुमच्या चेहऱ्याकडं, तुमच्या अँगलकडं, अर्थात तुम्हाला आता कॅमेऱ्याची सवय असल्यामुळे तुम्हाला बिलकुल माहिती आहे का कुठं कसं उभा राहायचं, पण त्यांनी बहिर्जी उभा केला. पहा, ते त्यांच्या सिरियलमध्ये बहिर्जी कसा सादर करत असतील हे पाहण्याचं भाग्य मला कधी लाभलं नाही, पण त्यांच्या आजच्या इथल्या भाषणातनं त्यांनी माझ्या मनामध्ये त्यांच्यातला बहिर्जी मात्र उभा केला. असा बहिर्जी जे तुमच्या आतमध्ये आहे, कला बाहेरून नाही, कला आतूनच येत राहते, त्या कलेचं सादरीकरण व्हावं, ते कला म्हणजे दृष्टिगोचर व्हावी, याच्यासाठी जेवढा म्हणून ललित कला आहेत त्या साऱ्या ललित कला आपल्या माध्यमातून उत्तम पद्धतीने इथे आपण जे काही मंच केलं आहे या मंचकावर सादर व्हाव्यात. क्षणभर का होत नाही, पण मला मोह झाला की अरे आपण ही कविता तर खूप पूर्वी वाचलेली, कधीतरी म्हणजे मला असं वाटतं सिनियर कॉलेजमध्ये मी असताना आमच्याकडे एक कवी बोलवलेले होते गॅदरिंगला आणि त्यांनी कवितेचं एकच ओळ वाचून दाखवले आणि त्याच्यावर भाषण केलं. पहा, विविध रंगी फुले उमलली रचली त्यांची झेले. प्रत्येकाचं आयुष्य असं असतं, ते किती पण कसंही असू दे, जो तो ज्याचा त्याचा माळा असतोच असतो. आणि मग त्यांनी सांगितलं की विविध रंगी फुले उमलली रचली त्यांची झेले, व्यवस्थित रांगोळी काढली आणि त्यावरी रंग उधळले, गेले ते दिन गेले. म्हणजे रंग उधळले, पण रंग उधळल्याच्या पुढे त्याचा जो आस्वाद घ्यायला पाहिजे होता तो मात्र घेता आला नाही. त्या रंगामधनं जे अर्थ प्रतीत झाले त्या अर्थाप्रमाणे आयुष्य आनंदी करता आलं नाही, म्हणून तो पुढे उद्वेगाने ती कविता सांगतो. खरं आनंदाची कविता कधी उद्वेगामध्ये समारोपित होत नाही, पण तरी त्यांनी ती उद्वेगाने समारोपित केलेली कविता होती की गेले ते दिन गेले. आता गेले हे जरी किती खरं असलं तर आत्ता पण काही कवडशे पकडता येतात का याचा विचार करायला काही हरकत नाही. तुमचे तर दिवस अजून गेलेले नाही. मी आज ठरवलं की आपणही दिवसभर कार्यक्रम बघायचा, आज कुठं ना कुठं काय मुलं प्रतीत करतात. अर्थात आता आपण दिवसभर वक्तृत्व असाल, गायन असेल, आता त्याला सुगम काय, गायन कधी दुर्गम असत नाही, गायन ते गायनच असेल. पहा, दोन्ही प्रकारचं काहीही गा, तुम्हाला चांगलं वाटतं ते. आपण ज्या ललित कला पाहिलं की वाटलं पाहिजे की याच्यामध्ये काहीतरी लालित्य आहे, काहीतरी वेगळेपण आहे. असं नृत्य असेल, अभिनय असेल, आणखी काय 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 तुमचे 16 किती पाटील मॅडम किती इव्हेंट आहे टोटल? 18 इव्हेंटमध्ये मोरे साहेब ते जे काही सादर करणार असतील तर त्या सादरीकरणासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. आपण आपल्या मनामध्ये खूप काही चाललेलं असतं पहा, आपल्या मनात जे काही चाललं ते सारे शब्दात सांगता येतं का, अशी एक क्युरी आहे. माझं स्पष्ट मत आहे की आता परीक्षक इथं बसलेले आहेत, सारे काही शब्दात पकडता येत नाही. आपल्या मनात जी काही खळबळ चाललेली असते, यादव आता ते रिस्पॉन्स देतो म्हणजे त्याला पटतंय की यादव जे मनात आहे ते सारे कधी शब्दात सापडेल का, आणि शब्द तरी कसे असावेत. आता अगोदर कविता सांगितली की विविध रंगी फुले उमलले, तर शब्दांना सुरांची साथ लाभू देत. म्हणजे शब्द नुसते शब्द नकोत, त्याला डेकोरेट करू ना, त्याला आभूषित करू ना, त्याला अधिक म्हणजे त्याचा शृंगार करू या सुरांनी. शब्दांना सुरांची साथ लाभू दे. एकदा सूर आले की मग स्वाभाविक आहे की त्याला लय लाभू दे. सुरांना जर लय नसेल, ते जर त्या त्या प्लेसला आले नाही तर मग त्याला ते विद्रूप दिसेल ना सारे. सुरांना लय लाभू देत. जर लय असेल तर आपोआपच आपला पाय, आपल्या पायाची बोटं खालीवर खालीवर होती, तो ताल या सारांना लाभू देत. आणि मग शब्दांना सुराला, सुरांचं लईला, लईचं तालांना भान एकदा आलं की मग आपली अदाकारी सर्वांना पाहू देत. त्याच्यातनं परीक्षक नक्कीच आपल्याला नावाजल्याशिवाय राहणार नाहीत. आजच्या प्रमुख अतिथींना मी मनापासून त्यांचं कौतुक करतो. हा, ते युवा महोत्सवातनं घडलेलं आहे. विद्यापीठाचा एक माजी विद्यार्थी यादव या ठिकाणी आला होता, तर तो आल्यानंतर कसा आला ते मी बघितलं, काय निष्ठा असतात त्या पण बघितला. सार्वजनिक ठिकाणी आपल्या मनामध्ये जे आहे ते रिफ्लेक्ट केल्या वाचून कुणी थांबत नाही. तो या पायरीचं दर्शन घेऊन आला, त्याला ते माहिती आहे की ही पायरी काही साधीसुधी पायरी नाही आहे, या पायरीनेच आपणाला उंची प्राप्त करून दिली. ही फक्त फिजिकल अपराईज नाही, तर ही आपणाला सर्वस्व अपराईज करते अशी पायरी आहे. म्हणून तो दर्शन घेऊन आला. शिक्षक असल्यामुळे खोड असते ना, कुठली गोष्ट बारकाईनेच बघायची बघायची तेव्हा, तर ते कसा पाया पडत होता ते पण मी बघितलं. तुम्हाला सांगतो की त्याचे ॲक्शन नुसते ॲक्शन नव्हते, मी फार तर फार एक बोट टेकवलं असतं, सगळे बोटं काही टेकवले नसते, पण त्याने तसं केलेलं नाही. त्याच्या अंतर्यामी जे होतं ते त्याच्या कृतीतनं सारे काही दिसलं. युवा महोत्सवातनं हा एक विद्यार्थी घडला नाही या कॅम्पसमधनं, मला याचा आनंद आहे. आणि आजच्या युवा महोत्सवामध्ये आपण सर्वजण आपलं अंगीभूत जे काही गुण आहेत, ज्या काही क्षमता आहेत, जे काही कौशल्य आहे ते इथं उत्तमोत्तम the best of best सादर करावं. माझ्या म्हणजे शुभेच्छाच्या शेवटी त्यांनी उल्लेख केला म्हणून सांगतो हा तुम्हाला, अन्यथा मी नसतं सांगितलं, पण सांगतो. त्यांनी सत्यजित रे या दिग्दर्शकाचं, म्हणजे भारतामध्ये कोणी दिग्दर्शक होते का असं जर उद्या 50 वर्षांनी कोणी सांगितलं तर होय, 3 दिग्दर्शक भारतामध्ये होते, तिघांचंही नाव घ्यावं लागेल. ते सत्यजित रेंचं नाव घ्यावं लागेल, ऋत्विक घटक यांचं नाव घ्यावं लागेल आणि बासुदा यांचं नाव घ्यावं लागेल. हे तीनही बंगाली माणसं आहेत. पा काय जादू असते तुम्हाला सांगतो. आपण म्हणतो की काय गौड बंगाल चालवलेलं आहे, अरे काहीतरी आहे बंगाली लिटरेचरमध्ये आहे, बंगाली नाट्यामध्ये आहे. आणि त्यांनी त्या ऑस्करचा उल्लेख केला पहा की जगभराचं पारितोषिक आहे. ते ऑस्कर मिळत असताना म्हणजे सत्यजित रे यांची पाथेर पांचाली नावाची फिल्म समोर होते. त्याने आयुष्यभर तर खूप कामं केलेले होते, पण त्याची पाथेर पंचाली ही फिल्म होती. मी 2-3 वेळा पाहिली सर ती, मुद्दाम मला आवडते ती फिल्म. माझी मिसेस, माझी मुलं मला म्हणतात की काय पप्पा रडकी फिल्म पाहता तुम्ही, किती वेळा रडता ती फिल्म पाहता आणि रडता तर कशाला पाहता? तर रडणं काही वाईट नाही आहे ना. म्हणजे मला ती भावना समजली. मी जर उलट ती फिल्म पाहताना रडलो नाही किंवा एखाद्याला रडायला आलं नाही ती फिल्म पाहताना, तर त्याला इमिडिएट डॉक्टरकडे घेऊन जाता आलं पाहिजे आपणाला. कारण त्या फिल्ममध्ये जे काही संदेश आहे तर पांचाली आपल्याला माहिती आहे, कारण एक नवरा असावा, 5-5 नवरे, मनाची देहाची केवढी ओढाताण आणि मग तिने किती भोगलं असेल, ही पांचाली या शब्दापाठीमागची धारणा. आणि एक पांचाली अशी, तिला तर बलदंड पुरुष होते तिच्या पाठीमागं. युधिष्ठिर कसा, तो भीम कसा, तो अर्जुन कसा, नकुल सहदेव कसे. पण एक पांचाली 1905च्या दुष्काळामध्ये बंगालमध्ये रोडवर आली आणि ती इतकी नडली, इतकी नडली की तिचं एक मूल होतं. ते मूल पण त्यांनी कुठून सापडवलं असेल फिल्ममध्ये परमेश्वराला माहिती. त्याच्या साऱ्या बरगडा दिसत होत्या, आईच्या दिसत होत्या. ती नटी पण शोधली, त्या नटीने तसं स्टार्वेशन केलेलं होतं. आणि ती आई, ते मूल, त्यांचा तो पिण्याचा कार्यक्रम. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की कुठून दूध येणार आईला, काही खाल्लंच नव्हतं तिने. आणि मग एक भाकरी म्हणजे तिला सापडली, वाळलेली भाकरी, तर त्या वाळलेल्या भाकरीमध्ये तिने मुलाला नुकतं, म्हणजे मूल असं आहे की ते धड उभा राहत नाही, धड बसत नाही, अशा सीमारेषेवरचं मूल. पण याने भूक शमते हे माहिती असल्यामुळं ते कुत्रं माणुसकीने त्या मुलाचा लचका तोडत नाही.
कदाचित ओळखीचं असेल ना, म्हणजे लहान मूल आणि कुत्रं याचं पण तुम्ही कधी ड्रामा पहा. कुत्रं हा फिअर्स प्राणी आहे, तसा शिकारी प्राणी आहे, पण आपलं पाळीव कुत्रं आपल्या घरातल्या मुलाला लाडावतं पहा, किंवा त्याला तसंच कुठं पंजा दाखवतं, कुठं मोठ्या माणसाला कुठं असं लाड घालायला लागलं कुत्रं. मोठ्या माणसाचं मन फार विषारी बनून जातं, तुम्हाला सांगतो. तर कुत्र्याला माहिती असतं की हे लहान मूल खूप निष्पाप आहे, ते लहान मूल living in the kingdom of God, ते परमेश्वराच्या राज्यामध्ये अजून जगतं. म्हणून ते कुत्रं आणि ते मूल एकमेकाची भाकरी तोडतात. तर अविश्वास आहे एवढ्या छोट्या मुलाच्या डोळ्यामध्ये का हे कुत्रं जास्त भाकरी तोडेल का, आणि त्या कुत्र्याच्याही डोळ्यात अविश्वास आहे. तोपर्यंत जर आई आली तर ती भाकरी हिसकावून घेईन का, आणि कोण कॅमेरामन असेल सांगता येत नाही. म्हणजे कुठल्या तरी गाण्यामध्ये म्हटलं की कोण निर्माता हा असं गाणं आहे काहीतरी, मला सांगता नाही याचा. तसं त्या कॅमेरामननी तरी हे दृश्य कसं टिपलं कोणास ठाऊक. जगामध्ये जिथे जिथे फिल्म इन्स्टिट्यूट आहे तिथे तिथे हा पाठ आहे की हा पाठ दाखवला जातो की याच्या कॅमेऱ्याचा अँगल बघा, कॅमेऱ्यामधलं टिपलेलं दृश्य पहा, त्याच्यातनं जे काही सांगायचं ते सांगणं पहा, आणि सर्वात महत्त्वाचं सामाजिक प्रश्न मांडण्याची त्या पाठीमागची भूमिका पहा. म्हणून सत्यजित रे यांना हॅट्स ऑफ, म्हणजे ते काही तोडच नाही. उरलेल्या दोन जे दिग्दर्शक आहेत त्यांची फिल्म मी काही सांगणार नाही, त्यांनी एकाच काय सांगितलं आणि आपणाला त्यांचं स्मरण व्हावं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने. यातच आजचा युवा महोत्सव आपण खूप उंचीवर नेऊन ठेवलेला आहे. तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुम्ही बहिर्जी कसे करत असाल हे नुसत्या कल्पनेनं सुद्धा मी समजू शकतो. तर आजच्या प्रमुख अतिथींना मी मनापासून धन्यवाद देतो. आदरणीय देशमुख साहेब यांनी खरं मोठं भाषण करायला म्हणजे त्यांना संधी होती, पण त्यांनी खूप कमी याच्यामध्ये तुमचा कार्यक्रम अधिक चांगला व्हावा, वेळ मिळावा, पण ते कार्यक्रमाला आपल्या कुटुंबाचे प्रमुख आहेत ते. रयत शिक्षण संस्था म्हणून संपूर्ण कुटुंबाचे प्रमुख एवढ्या कार्यक्रमासाठी आवर्जून ते उपस्थित राहिले. त्यांनी या ठिकाणी आपल्या शुभेच्छा दिल्या. संस्थेचं सारं ॲडमिनिस्ट्रेशन, म्हणजे खरं तर मी सकाळ दुपार असं त्यांना निमंत्रित केलेलं आहे, तरी पण ते तिघेचे तिघेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. तर मी आयोजकाच्या वतीने म्हणजे तपकिरे साहेब असतील, देशमुख साहेब असतील, मेनकुदळे साहेब असतील, पवार साहेब असतील, मोरे साहेब असतील, या सर्वांना म्हणजे मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही या विद्यापीठातील मुलांना ज्या शुभेच्छा दिल्या या शुभेच्छा नक्कीच फलद्रूप होतील. आपणा सर्वांना आपल्या दिवसभरांच्या कार्यक्रमासाठी मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो. आपलं विद्यापीठ जरी छोटं असलं आणि नवीन असलं तर आपल्या अंगी असलेले गुण कधी छोटे मोठे असत नाहीत. पहा, पण आपण आपलं परफॉर्मन्स बेस्ट ऑफ बेस्ट करूया. परीक्षकाचं काम मोठं जिकिरीचं असतं. परीक्षक या ठिकाणी आले, पत्रकारही असतील काही जण, तर आपणा सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एकदा माने देशमुख सर, सूर्यवंशी सर आणि आजच्या कार्यक्रमाच्या समन्वयक डॉक्टर विद्या पाटील मॅडम या तिघांचंही मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.